श्री स्वामी समर्थ. अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षीचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर, तैसे हे स्वामीचरित्र अध्याय अध्यायी वाढले. दो अध्यायाच्या अंती श्रीपादभट्ट बाळप्पाप्रती कपटयुक्तीने फसवू पाहती, परी झाले व्यर्थची. स्वयंपाकादिक करावयासी लज्जा वाटतसे त्यासी, तया ते एक समयासी काय बोलती समर्थ. निर्लज्जाचे सानिध्ये गुरु असे जाण निरंतरू, ऐसे बोलता सद्गुरू बाळप्पा म्हणे समजला. सेवकऱ्या माझी वरिष्ठ सुंदराबाई होती तेथे, तिने सेवकऱ्यास नित्य त्रास द्यावा व्यर्थची. नाना प्रकार बोलोन करी सर्वांचा अपमान, परी बाळप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा. परी कोणे एक दिवसी मध्यरात्रीच्या समयासी लघुशंका लागता स्वामींसी बाळप्पा ते उठविले. तैपासुनी बाळप्पासी त्रास देत अहर्दिशी, गाराणे सांगता समर्थासी बाई ते शब्द ताडिती. अक्कलकोट श्रीसमर्थ प्रथमता ज्याच्या घरी येत, ते चोळप्पा विख्यात स्वामीभक्त झाला. एक तपपर्यंत स्वामीसेवा तो करीत, तयांसी द्रव्यशा बहुत. असे सांप्रत लागली दिवाळीचा सण येता. राजमंदिरासी समर्थ राहिले असता आनंदात. वर्तमान वर्तले कोण्या भक्ते समर्थासी अर्पिले होते चंद्रहारासी. सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणीचे मनात विचार येता त्वरित. सुंदराबाईसी बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलती तो आहे चोळप्पाजवळी. ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला गंगुलाल जमादार चोळप्पाजवळी ये सत्वर म्हणे. द्यावा जी चंद्रहार राणीसाहेब मागती. चोळप्पा बोले तयासी हार नाही आम्हापासी, बाळप्पा ठेवितो तयासी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकुनी उत्तर गंगुलाल जमादार बाळप्पाजवळी येऊन सत्वर हार मागू लागला. बाळप्पा बोले उत्तर आपणापासी चंद्रहार, परी चोळप्पाची त्यावर सत्ता असे सर्वस्वे. ऐसे ऐकुनी बोलणे जमादार पुसे चोळप्पा कारणे जबाब दिधला चोळप्पाने बाळप्पा देती तरी घेईजे. ऐसे भाषण ऐकून जमादार परतोन नृपमंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळप्पाची ऐकुनी कृती राग आला राणीप्रती. सुंदराबाईंनी ही गोष्टी तया विरुद्ध सांगितल्या. कारभार चोळप्पाच्या करी जो होता आजवरी ते काढून त्यास दुरी करावे राणी म्हणतसे. असो एके अवसरी काय झाले नवल परी बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. वस्त्र तये वेळी पडले होते श्रीजवळी तयांची करुणी झोळी समर्थ करी घेतली. अल्लक शब्द उच्चारिला म्हणती भिक्षा द्या आम्हाला. त्यावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थ काय असे उणे तेथे जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकती आणून न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली झोळी चोळप्पा ते देऊन. समर्थ बोलले काय वचन चोळप्पा तुझे फिटले ऋण स्वस्थ आला असावे. पाहुनिया द्रव्यासी आनंद झाला तयासी परी न आले मानसी श्रीचरण अंतरले. चोळप्पासी दूर केले बाईसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले चोळप्पा सेवा करताती. कोणे एक अवसरी सुंदराबाई बाळप्पावरी रागवूनी दृष्ट अंतरी ताडन करी बहुसाळ. ते ऐकुनी बाळप्पासी दुःख झाले मानसी सोडूनी स्वामीचरणासी म्हणती जावे येथुनी. आज्ञा समर्थांची घेऊन म्हणती जावे येथुनी. याकरिता दुसरे दिनी समर्थाजवळी पातले. तेव्हा एका सेवेकऱ्यास बोलती काही समर्थ बाळप्पा दर्शनास येत त्यासी आसन दाखवावे. बाळप्पा येता त्या स्थानी आसन दाविले सेवेकऱ्यांनी. तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपणा मिळेना. कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून. तो त्यास रात्री स्वप्न बाळप्पाने देखिले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर तेथे जाऊनी सत्वर आसन त्यांनी मांडिले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शना येत हिशोब ठेवीत जपाचा. काढून दिले बाळप्पासी आनंद झाला बाईसी गर्भभरे ती कोणासी मानेनासी झाली. सुंदराबाईशी करावे दूर समर्थांचा झाला विचार त्याप्रमाणे चमत्कार करुनिया दाविती. परी राणीची प्रीती बाईवरी बहुत होती या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधव बर्वे कारभारी तयासी हुकुम झाला सत्वरी बाईसी दूर करावे. परी राणीस भिवूनी तैसे न केले तयांनी. समर्थ दर्शनासी एके दिनी कारभारी पातले. तयासी बोलती समर्थ कैसा करिता कारभार ऐसे ऐकुनिया उत्तर बर्वे मनी समजले. मग त्यांनी त्याच दिवसी पाठविली फौजदारासी कैद करुनिया बाईसी आणावे म्हणती सत्वर. फौजदारासी समर्थ काही एक न बोलता कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईचा. स्वामींच्या सेवेकरिता सरकारातून तत्वता पंच नेमुनी व्यवस्था केली असे नृपराये. मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळप्पासी म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातुनी. बाळप्पा बोलले तयासी द्रव्येच्छा नाही आम्हासी आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. बाळप्पाचा जय होता पूर्ण एका भक्तास सांगून करविले श्रींनी उद्यापन हिशोब जपाचा घेतला. बाळप्पानी चाकरी एक तप सरासरी केली उत्तर प्रकार उत्तम प्रकारी समर्था ते प्रिय झाले. दृढ निश्चय आणि भक्ती तैसे सद्गुरुचरणी आसक्ती तेने येत मोक्ष हाती अन्य साधने व्यर्थती. उगीच करीती दांभिक भक्ती त्यावर स्वामी कृपा न करीती. सद्भावे जे नमस्कारिती त्यावर होती कृपाळू. अक्कलकोट निवासिया जय जयाजी स्वामीराया रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भक्त परिसोत त्रयोदशाध्याय गोडहा. इति श्री स्वामी Charitra सारामृत त्रयोदशाध्याय. श्री स्वामी चरण परमस्तु. शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाघना, जय जयाजी अघशमना, जय जयाजी परमपावना दीनबंधो जगद्गुरु. प्रातःकाळी उठून आधी करावे नामस्मरण, अंतरी घ्यावे स्वामीचरण. शुद्ध मन करोनी प्रांतकर्मे आटपोनी मग बसावे आसने भक्ती धरोनी स्वामीचरणी पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करुणी मन घालावे शुद्धोदक स्नान सुगंध चंदन लावून सुवासिक कुसुमे अर्पावी. धूपदीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे. नाना खाद्य नैवेद्याकारणे स्वामींच्या षोडशोपचारे पूजन करावे. सद्भावे करून धूप दीपार्घ्य अर्पून नमस्कार करावा. मग करावी प्रार्थना. जय जयाजी अघहरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवद्या जगद्गुरु. सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्रा अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी. कर्ता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय. जंगम आणि स्थिर तूच व्यापले समग्र तुझ लागी आदिमग्राग्र कोठे नसे पाहता. असुनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रातेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अर्पणमती करू केवी आपुली स्तुती सहस्रमुखेही निश्चिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माता रक्षावे मजसी समर्था. कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना कृपा समुद्री या मीना आश्चर्य देई जी सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरसोन इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पाहावया पैलतीर त्वत्राम तरणी साचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृषा कल्पना आणि वासना भ्रांत भुली नाना न बाधून तुझ्या कृपे. किती वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसून ज्ञानार्क हृदयी प्रगटो पै. शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने होवो हा सुगम दुर्गम जो भवपंथ.
व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता, अंगी न यावी असत्यता, सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण, न्याय्य मार्गावलंबन, तेतुके द्यावे वरदान, कृपा करुणी समर्था. आसुनिया संसारात प्राशाने तव नामामृत, प्रपंच आणि परमार्थ तेणे सुगम मजलागी. ऐसी प्रार्थना करिता आनंद होय समर्था. संतोषिनी तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामीपूजन. प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाविजे. प्रसंगी मानसपूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील. कैसे करावी स्वामी भक्ती नेहमी मी मदमंती, परी असता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकात, जयाशी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयांची. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा ऐकोत भाविक भक्त. चतुर्दशाध्याय गौडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता, चारी पुरुषार्थ येती हाता, पाप ताप दैन्य वार्ता तेथे काही न उरेची, सर्व कामना पुरवण अंती दाविती सुरभुवन. जे नर करीती नामस्मरण मुक्त याच देही. मंगलवेढे ग्रामात राहत सता श्री समर्थ, ग्रामवासी जनसमस्त वेडा म्हणती तयासी. शीतोष्णाची भीती नसेची ज्याची या चित्ती, सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. परमेश्वर रूप येती ऐसे ज्याच्या वाटे चित्ती, ते करिता स्वामी भक्ती जन हसती तयाते. त्यावेळी मंगलवेढ्यात बसप्पा तेली राहत, दारिद्र्य पिढीला बहुत दीनस्थिती तयाची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वनामाजी जात, तो देखिले श्री समर्थ दिगंबरेती राज. कंटकशय्या करोन तियेवरी केले शयन, ऐसे नवल देखून लोटांगण घालीतसे. अष्टभावे दाटून माता ठेवी श्रीचरणी, म्हणे कृपा कटाक्ष करुणी दासाकडे पहावे. स्वामीचरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता, कर जोडून या स्तविता झाला बहुत प्रकारे. पाहुन या प्रेमळ भक्ती अंतरी संतोषली यती, वरद हस्त ठेवती तत्काळ मस्तकी तयांचे. बसप्पाच्या श्रीचरण मन जडले ते पासून, राहू लागला निशिदिनी स्वामी सानिध्य आनंदे. मग बसप्पाची कांता ऐकुनी ऐसी वार्ता, करीतसे आकांता मने घर बुडाले. बसप्पा येता गृहासी दृष्टांतरी बोले त्यासी, मने सोडिले संसारासी वेड काय लागले. परी बसप्पाचे चित्त स्वामीचरणी आसक्त, जनापवाद न भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत, तव झाली असे रात घोर तम दाटला.
चित्त जडले श्री स्वामीचरणी, भीत नसे काही मनी. दोन प्रहार होता रजनी, समर्थ उठूनी चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत, प्रवेशले घोरारण्यात क्रूर श्वापदे ओरडती. परी बसप्पाच्या चित्ती न वाटे काही भीती, स्वामीचरणी जडली वृत्ती देहभान नसेची. तो समर्थ केले नवल प्रकट झाले असंख्य व्याल, भूभाग व्यापिला सकळ तेजे अग्नी समान. पादस्पर्श सर्पा झाला बसप्पा भानावर आला, अपरिमित देखला सर्पसमूह चोहीकडे. वृक्षशाखा अवलोकित तो सर्पमय दिसत, मागे पुढे पाहात तो दिसत सर्पमय. पाहुणी ऐसी परी भयभीत झाला अंतरी, तो तयासी मदोत्तरी. समर्थ काय बोलले, भिवू नको या समयी, जेतुके पाहिजे तेतुके घेई, न करी अनुमान काही दैव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ बसप्पा भय सोडून त्वरित, करी घेऊनी अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी. गुंडोळीनी सर्प त्वरित सत्वर उचलून घेत, तव सर्प झाले गुप्त तेजी नष्ट झाले. तेथून या परतले सत्वर ग्रामामाजी आले, बसप्पा सहित बसले समर्थ एका देऊळी. तेथे आपले अंगवस्त्र बसप्पा सोडून पाहत, तव त्यात सुवर्ण दिसत सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखून चकित झाला अंतःकरणी, माथा ठेवी स्वामीचरणी प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलती यतेश्वर, घरी जावे त्वा सत्वर, सुखे करावा संसार दारा पुत्रा पोसिंजे. असो तो बसाप्पा भक्त संसार सुख उपभोगित, रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भाविक भक्त परिसोत पंचमाध्याय गोडहा. श्री स्वामी चरण परमस्तु. श्रीरस्तो शुभं भवतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.